शहागड येथील हनुमान मंदिर ते पैठण रोडपर्यंतचा सार्वजनिक रस्ता खुला करण्याच्या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू. शहागड येथील हनुमान मंदिर ते पैठण रोडपर्यंतचा सार्वजनिक रस्ता खुला करून देण्यात यावा या मागणीसाठी आज मंगळवार दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजेपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू करण्यात आलंय. या प्रकरणी जिल्हाधिकारी यांना दिलेल्या तक्रारीत म्हटलंय की या रस्त्यावर गट नंबर बावीसमध्ये शेतजमिनी असून या ठिकाणी जाण्यासाठी सार्वजनिक रस्ता आहे. सदरील रस्ता हा महसूल विभागाच्या नकाशावर देखील आहे, परंतु या रस्त्यावर अतिक्रमण करून रस्ता नाहीसा करून टाकण्यात आला आहे. त्यामुळे हा रस्ता मोकळा करून देण्यात यावा या मागणीसाठी अंबडचे तहसीलदार यांना तक्रार करण्यात आली. त्यानुसार तहसीलदार यांनी आदेश दिला, परंतु मंडळाधिकारी, तलाठी आणि भूमी अभिलेख विभागाचे अधिकारी त्याकडे दुर्लक्ष करीत आहेत. तक्रारदार यांनी जिल्हाधिकारी यांना तक्रार करून आजपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलं आहे. या उपोषणात सोएब सय्यद, इम्रान पठाण, निसार कुरेशी, अशोकराव बोधे, संतोष जाधव, सुभाष उमरे, प्रसाद गोजरे यांच्यासह अनेकांचा सहभाग आहे.